नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाच्या माझ्या समाज बांधवांना अगदी अंतःकरणातून या उत्सव कमिटीच्या वाडा तालुका अध्यक्ष या नात्याने सर्वांना शुभेच्छा देतो. स्वातंत्र्य मिळून आज अनेक वर्ष झाली, पण खऱ्या अर्थाने या आदिवासी जागतिक दिनाच्या निमित्तानं युनोने जे काय अधिकार दिले, परंतु आजही आदिवासी दऱ्याखोऱ्यात राहणारा उपेक्षित वर्ग आजही त्याच्या शासनाच्या ज्या योजना आहेत किंवा शासनाच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या आदिवासीपर्यंत आजही पोहोचलेल्या नाहीत. याच्यामध्ये या पालघर जिल्हा आणि ठाणा जिल्हा असेल आणि महाराष्ट्रात असेल, याच्यामध्ये विशेषतः पालघर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आदिवासी वर्ग आहे. ह्या मूलभूत सुविधा आजही पोहोचलेल्या आहे. मग त्याच्यामध्ये पाणी असेल, शिक्षण असेल, आरोग्याच्या बाबतीत असेल, आपल्याला अनेक वेळा लक्षात आलं की आरोग्याचा किती मोठा प्रश्न आहे, त्याच्यामध्ये वाडे तालुक्याचा आहे. हे आर एचचा जो प्रश्न आहे तो कलेक्टर साहेबांकडे मांडला आहे, तोही सुटावा असे मी ह्या जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने विनंती करतो. मूलभूत सुविधा भिवंडी वाडा रस्ता आहे, ह्याही किती परिस्थिती वाईट आहे, शासनाला या माध्यमातून कळू इच्छितो की वाडा भिवंडी रस्ता किती वाईट अवस्था आणि शेकडो आत्तापर्यंत या भागातले नागरिक तिथे या रस्त्याच्या माध्यमात कितीतरी लोकांचं नुकसान झालं, लोकं गेली तिथे. शासनाला या आदिवासी दिनाच्या वतीनं विनंती करतो की आदिवासीच्या ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या मिळाव्यात, त्याचबरोबर शैक्षणिक सुविधा चांगल्या मिळाव्या आणि शासनाने इथं या भाग या भागामध्ये ज्या मूलभूत सुविधा आहेत तो शेवटचा घटक ग्रामसेवक असेल, सरपंच असेल, तलाठी यांच्या माध्यमातून त्या रुजवाव्यात अशी या आदिवासी जागतिक दिनाच्या वतीनं शासनाला इथले तहसीलदार असेल, जिल्ह्याचे कलेक्टर साहेब असतील यांच्या माध्यमातून शासनाला माननीय मुख्यमंत्री असतील यांनी याच्यामध्ये लक्ष घालावं. खऱ्या अर्थाने जी लाडकी बहीण योजना काढली आहे त्या लाडक्या बहिणीच्या ऐवजी इथल्या या महाराष्ट्रातल्या आदिवासीचे जे प्रश्न आहेत ते खऱ्या अर्थाने आपण सोडवावेत अशी या माध्यमातून मी त्यांना विनंती करतो.